नवीन नवीन आणली होती रे. आणला होता इकडे. नवीन नसून आणल्यावर चव्हाण चव्हाणांनी ती नवीन नवीन आणल्या
पार्टी मी डबा घेऊन आलतो तर दत्ताळ्याला नाही ती 5 वाजता माय घायला म्हणलं असलं करा त्या झाड काढायला नाही बाई, जरा घ्यायचं बसायचं.
दत्ता कोल्हापूरला वाटतं आता. कोल्हापूरला गेले. हा, ह्याच्यावर गेले.
हार्वेस्टरवर आहे.
हार्वेस्टर नाही, फिल्टरवर आहे.
22,000 पगार आहे त्याला बी.
त्या हार्वेस्टरच्या साईडला ट्रॅक्टर नाही, ते कुट्टी गोळा करायचा.
मोबाईल बाहेर दिसायला का? लांबून दिसायला की क्लिअरिटी चांगली दिसायली म्हणून मोबाईल.
मुद्दाम तर घेतलाय ते. हा, अवघड व्हायला लागलं ह्याच्यावर, म्हणून दुसरा घेतला. चंद्राचे फोटो काढतोय ती.
होय.
खासियतच आहे त्या मोबाईल तशी.
कोणता आहे?
दोन आहे.
दोन घे.
तुमच्यात तर चार कॅमेरे दिसायला लागले.
हे काय सांगायला होय शिवशंकर, रोड ब्रँड.
हा.
रोडच्या कडेच येते. होय, उगा सांग नका, निके व्याजावर चालवलंय.
दोनच आहेत दोघं तिथं.
हा.
आमचे तर दोनच आहेत म्हणून तुमचे चार आहेत एक.
हे आता दोन्ही पॉईंट, दोन तीन पॉईंट भेटला का सगळे रोडच्या कडेची. रोडचा पैसा इथं काय कमी नाही पैशाला.
कांद्याला मरायची पाळी.
हा, गप्प आहे सांबा.
नाही मामा, तुम्ही आज कसं बोलला, मी किळदाचा भागचा.
तुमच्याकडे जेवढा पैसा तेवढा गावात कुणाकडे सुद्धा नसेल.
खाता सासरवाडी.
कुणाकडे? माझ्याकडे का? काय बाबा खराय.
हे खरं बरं का, नोटा कुजल्या त्या माणसाच्या.
वाळव्यानं फाडल्या होत्या एक.
वाळव्यानं फाडल्या त्या आम्हाला चारताना.
आता तुम्ही रोडचे पैसे आणून असलं उलट गेला का मला? नारळ दे बाबा.
10,000चं बंडल आणलं होतं, सगळं वाळव्या लागलेला.
अरे वा.
आणि ते मास्तर एक होतं आमच्यातलं मुडप्याचं, त्याच्या पैसे आणून दिलं ते 10,000चं बंडल, एवढं खपे बाबा म्हणून हरिभाऊन.
अरे भाऊचं लय पण पैसे होती राव. उस्मानला कॉलेजला असताना आमच्या पैसे दिले ते बळपटे. हा.
भाऊ कर.
खाली एक पॉईंट आहे बरं का इकडे.
तिथं काय सामान नाही. चालू आहे का बंद आहे?
ते पिंटोपाच आहे का? आबाचा आहे.
ये रे. आजोबा.
आम्हाला म्हणायचं कांद्याला पाणी द्या मग इकडं.
त्यांचंच बंद पडलं.
कमी आहे हो.
हे कुठं आहे?
हे बघा इकडून दिसतंय.
500 600.
बघ रे.
लाईटीला झालं बा जवळ जवळ.
बस. एक दोन चपडून पाणी आहे, जास्त काय पाणी नाही, अडीच फुटच्या जवळजवळ पाणी.
2.25 म्हणा.
आणि ह्याच्यापेक्षा दुसरा पॉईंट नाही, कुठंच पॉईंट नाही. हे तर मला तर वाटतं त्यांच्या आपल्या झाड बघूनच पाणी द्यायला 100%.
त्या झाडाच्या ह्यानं दिशेनं दाखवलं ते.
त्यांना झाडाच्या आणि पाणी द्यायला.
झाडाचं काय खरं नाही कुठं.
काय खरं झाडाचं, लोकांनी आपले कापू कापून लावले.
हे आमचं जुनं बोर आहे. झाडाच्या कडाला चाललो, त्याला लागा होत पाणी.
आणि ते काय ठिकाणी आहे, काय ठिकाणी काहीच नाही.
क्वचित.
काय नाही, रुचकीला असते.
हा, नाही नाही. आम्ही बी आपटा पाडून
आता हे कालचं पाडलेलं आहे तात्या.
मी दोन हप्त्याच्या मध्ये पडलो होतं.
हा चौका काहीच नाही.
काय नाही.
होय बापू, बापू, आता हे कालचं पाडलेलं बापूरावने बी.
थेंब निघाला त्याचं एक. कोण?
ती बी आपट्यापाशीच पाडलं होतं.
कोण?
बापच पाडलेलं.
अहो, एखादी स्थळी येत असेल एखादा हे नाही येणार आणि ते.
नाही, त्यात काय संबंध नाही. त्यात संबंध नाही.
हा, त्या खाल्ल्या बोरला काय संबंध नाही.
त्याचा जरा बी संबंध येणार नाही.
पुन्हा आबा म्हणायचं व्हायला वाटतं.
मी सलगरचं आणलं होतं बाबा दिवसभर कुमार काय सांगायचं आहे.
काय काढे नशिबाच्या पुढे काय.
काय आमच्याला पाणी जरा म्हणतो.
नाही काढीचा बी फरक नाही त्यात.
हा.
20 एकर 20 रुपये पोकळी लावून 120 फूट जेलं पाणी बघितलं ती काम असलं भांडारीत पाणी बघायला नाही.
मग. हा.
लय खतरनाक पाणी.
ही का ही ही का मामा?
हा,
लोकांनी पाणी आम्हाला
हं.
पोकळी लागली कडू गेलो.
हा, ह्याला खानदानी शेतकरी मला तर टोपी बिपी घेऊन आला सगळं आलो.
पोकळी लागली. असला मुसळा ते पार चढू देणार, त्यानं बंद केलं बोर. 740 कमी आलं.
नाव सांगा बरं बापा.
इकडं इकडं.
संभाजी शहाजी सूर्यवंशी.
संभाजी शहाजी सूर्यवंशी,
होय, एक जण उभा राहा तिकडे,
गाव.
राहणार भंडारी, तालुका जिल्हा धाराशिव.
सांगा त्याचं नाव.
पोस्ट टाकतो का?
संभाजी शहाजी सूर्यवंशी.
होय, एकाचं बी न असं करता नाही, सोडायचंच नाही एकाला बी, हा. प्रत्येक पॉइंट करा.
नाही लागतंय ना, पॉइंट मारल्यावर नंतर लागणारच.
हा. हम्म.
मग ते लोक काय म्हणतात, खोटं करतात ना मग.
आमचं 650 पडून लागले बघा, 550 तुटल्यावर लागले.
हम्म.
काय मला 4 दिवस एवढं तंग केलं म्हणचाल तुम्ही, ते फेसबुकला टाकलो.
हम्म. हम्म.
सकाळी 6 वाजता एकाचा तर फोन आला, बराबर 6 वाजता.